काय सांगणार? मशीनमध्ये लफडं आहे, मशीनमध्ये मतं वाढवली जातात असं सांगणार का? साधी गोष्ट आहे. चोर कधी सांगतो का मी चोरी केली? मशीनमध्ये जे काय झालं ते झालं, त्याच्या जीवावर निवडणुका जिंकल्या गेल्या. कारण एखादी निवडणूक घेऊन दाखवा ना तुम्ही बॅलेटवर, एक निवडणूक घ्या बायपोल. म्हटलं आम्ही आमच्या आमदाराला सांगतो राजीनामा द्या, एक बायपोल घ्या, चला बघूया. आणि मी महाराष्ट्राच्या परत एकदा लक्ष सांगून देतो की सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला होता की निवडणूक आयोग स्थापित करायचा असेल तेव्हा त्याचा निवडणूक आयोगाचा जो आता जे राजीव ज्या जागेवर त्या जागेवरती माणूस जर बसवायचा असेल तर त्या माणसाची मान्यता ही सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेते अशा तिघांनी मिळून ठरवायला पाहिजे. आपल्या मनाप्रमाणे अध्यक्ष बसवता येणार नाही, आपल्या मनापासून प्रमाणे कठपुतली बसवता येणार नाही, बोलकं बावलं बसवता येणार नाही. म्हणून काय केलं सत्ताधारी पक्षांनी, ज्यांनी हा निर्णय दिला होता सर्वोच्च न्यायालय, त्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनाच चला तुम्ही घरी चला, तुम्ही घरी चला, आणि कायदा केला पारित की काही गरज नाही सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांची. दोन माणसं सत्ताधारी पक्षाची बसतील आणि एक विरोधी पक्षनेता, म्हणजे कायम निर्णय काय येईल, टू is to one. अहो कमीत कमी बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या पाच सहा संस्था ह्या राजकारणात बाजूला ठेवा, त्याच्यात कुठलाही राजकीय हस्तक्षेप नको, त्या स्वतंत्र ठेवा. राजकीय हस्तक्षेप करून बसवलेला राजीव कुमार हा काय सांगणार, नाही नाही घोटाळा आहे हा त्या ह्याच्यात वोटिंग मशीनमध्ये, हवे बोलकं भावलंय राजीव कुमार. कोणी टाकली?
करुणा शर्मा.
मला करुणा शर्मा यांच्याविषयी काय माहिती. फक्त मी पत्रकारांना तुम्हाला सगळ्यांना सांगेन, परळीमध्ये एक केस आहे, बापू आंधळे मर्डर केस. हे जे वंजारी आणि हे वाद पेटवत आहेत ना, हे वंजाऱ्यांचे आहेत वंजाऱ्यांचे आहेत, त्याच्यात वीस एक आरोपी आहेत दोन्ही बाजूला. त्या वीस आरोपींमध्ये एक वाल्मिक कराडचं नाव आहे. कशा हुशाऱ्यांनी त्यांना अण्णा लिहिलंय, वाल्मिक अण्णा, कराड पण नाही लिहिलंय, म्हणजे जणू काय पोलीस ओळखतच नाहीत. हे पोलीस किती चमचे होते त्या वाल्मिक कराडचे, ह्या महाजन नावाचे गादीखोर आहेत. मग एवढे जणांना वंजाऱ्यांचं कुळ काय, तर वीस आरोपी कसे काय झाले हो?
वीस आरोपी वंजारी समाजाचे आहेत बापू आंधळे मर्डर केस. आणि बापू आंधळे मर्डर केस हे सगळं कांड हे रचित होतं एका माणसाला लटकवण्यासाठी. त्या माणसाचं नाव घेत नाही मी, ते सोडून द्या, पण ह्या मागे एकच माणूस होता, वाल्मिक कराड. आता लोकां पोरां म्हणजे बीडमधल्या आणि आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांचं म्हणणं काय, ते म्हणाले साहेब हा जर तीनशे दोन खाली अटकेत गेला तर अजून कमीत कमी चाळीस मर्डरचे लोक ओपन आउट येतील की बाहेर येतील आणि सांगतील की हा मर्डर ह्यांनी केलाय आम्ही साक्ष देतो, हा मर्डर आम्ही ह्यांनी केला आम्ही साक्ष देतो. लोक वाट बघतात की हा तीनशे दोनचा आरोपी झाला की आपण बाहेर जाऊ. जसं मी सांगतो, शंकर रामकृष्ण बांगर यांच्या कुटुंबाशी मी बोलतोय, चौदा शैक्षणिक संस्थांचे मालक, त्यांना ज्या पद्धतीने टॉर्चर करण्यात आलंय, त्यांच्या बायकोवरती तीनशे सातची केस टाकली. तीनशे सात, एखादी बाई फायरिंग करू शकते का? ती काय फुलंदेवी आहे? एका गांधीवादी कार्यकर्त्याच्या घरातली बाई आहे ती, तिच्यावर तीनशे सात टाकली आहे वाल्मिक कराड आणि कंपनीने. वाट बघतात ते, हा तीनशे दोन मध्ये गेला की ते प्रकट, त्यांचा प्रकट दिन होईल आणि प्रकट दिन होईल ते सगळ्याच स्टोऱ्या सांगतील की त्यांच्या घरादाराला कसा दम देता येते तो. आणि त्यांच्याच सुनेला उपोषणाला बसवलाय की वाल्मिक म्हणजे संत आहे. म्हणजे आता जसं भगवान गड आहे तसं मला वाटतं की लवकरच एक गड स्थापन होईल, वाल्मिक गड, तेवढंच राहिलं आता. म्हणजे इतकं देवत्व मिळतंय, इतकं उदात्तीकरण होतंय एखाद्या खुन्याचं, असं मी आयुष्यात पाहिलं नव्हतं. म्हणजे एखाद्या खुन्याला इतका जातीपातीचा आधार देऊन मोठं करणं ही कुठली प्रथा आपण महाराष्ट्रात पडतोय ह्याचीच विचार ह्याचाच विचार करत नाही. मेला कोण तो कुठल्या जातीचा, मारलं कोणी तो कुठल्या जातीचा, मग एक जात त्याच्या बाजूने, एक जात च्या बाजूने, असं महाराष्ट्रात केलं तर वाटवतं व्हायचं महाराष्ट्राचं. रामन राघोची जात नाही सोडत नशीब अजून.
सर, संतोष देशमुखचा भाऊ आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे सागर बंगल्यावर.
मला काय कल्पना,
सर, चुनाव आयोग ने आज पत्रकार परिषद, आप कैसे देखते हैं इन चीज़ों को?
क्या मालूम अभी इसमें सच्चाई क्या है, क्योंकि मुझे जो सुनाई दिया वो तो ऐसा था कि पार्लियामेंट में हमारे छह सात खासदारों को साइड में लेके कुल स्वयं सुनील तटकरे ही बोल रहे थे, वो बेटी और बाप को छोड़ दो और तुम आ जाओ हमारे पास. अब मुझे शक ये आता है कि क्या तटकरे को मालूम नहीं हम एक होने वाले.
मुझे नहीं मालूम ये अफवाहें कौन फैलाता है, उसमें क्या पीछे इसके राज है, मुझे नहीं मालूम. लेकिन हमारी पार्टी लेके गए, हमारी निशानी लेके गए, तो भी हम लड़ रहे हैं. हम लड़ते रहेंगे, लड़ते लड़ते मर भी जाएंगे, लेकिन लड़ते रहेंगे.
सर, कृषि मंत्री है मानिकराव कोकाटे कह रहे हैं कि लाडली बहन योजना की वजह से राज्य पे कर्ज बढ़ रहा है, इसको कहीं ना कहीं बंद करने की जरूरत है.
ये तो स्टाइल है ना, अब तो शुरू हो गया है ना. चुनावी मंत्रिमंडल स्थापित होकर मानिकराव जी को मंत्री बन के अभी एक महीना भी नहीं हुआ है और वैसा मंत्री बोल रहा है कि ये बंद करना पड़ेगा. तो ये तो कोई नीति के तहत तय होगा ना कि क्या करना चाहिए. पर हम कहते हैं कि हम आप लाडली बहन अब नहीं बंद कर सकते, हमारे बहनों को पैसा देना पड़ेगा, नहीं तो आपको हम महाराष्ट्र में घूमने नहीं देंगे. हम नहीं, हमारी बहनें, हमारी बहनें आपको रास्ते पे घूमने नहीं देंगी. और आप ही कहते हो ना कि सत्ता में आए हो तो सिर्फ बहनें जिम्मेदार है. हमारे लाडले बहनों को हम शुक्रिया का शुक्रिया अदा करते हैं, वो थी इसलिए हम सत्ता में हैं. ऐसे स्वयं उनके पक्ष के अध्यक्ष अजित पवार जी कहते हैं ना कि कुछ सही नहीं था, अगर बहन नहीं आती थी मदद करने तो कुछ सही नहीं था. ऐसा कौन कहता है? स्वयं राष्ट्रीय अध्यक्ष अजित दादा पवार. तो अजित दादा पवार ने क्या अभी पूछना चाहिए उस मंत्री से, भाई तेरे को किसने अधिकार दिया ये बोलने का कि चलो बंद कर दो? मुझे तो शक है ये हाई कोर्ट में भी किसी को भेज देंगे और हाई कोर्ट से स्टे लेके आएंगे इस योजना के ऊपर और कहेंगे देखो हमने कुछ नहीं किया, हाई कोर्ट ने किया.
सर.